नमस्कार मित्रांनो, आपले स्वागत आहे आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण आलेलो आहोत सासवड शहरापासून 5 किलोमीटर अंतरावर असलेल्या आणि पिंपळे आणि जे वीर आहे या रोडवरच एका बाजूच्या टेकडीवर वसलेल्या एका 100 वर्षापूर्वीच्या महादेवाच्या मंदिरामध्ये. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण या मंदिराला भेट देणार आहोत. मित्रांनो, हे मंदिर म्हणजे निसर्गाच्या कुशीत वसलेले आहे. मित्रांनो, सध्या खूप पाऊस झाल्यामुळे सर्वत्र आपल्याला हिरवळ पाहायला मिळते. तर मित्रांनो, एकदम छान वाटतं या ठिकाणी आल्यानंतर. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अशा या मंदिरात जाऊन त्या ठिकाणचे दर्शन घेणार आहोत आणि या म्हणजे वरती चढण्याचा जो मार्ग आहे हे देखील मी आपल्याला दाखवणार आहे. मित्रांनो, सध्या श्रावण महिना सुरू आहे, यामुळे मी आपल्यासाठी नवनवीन शिवमंदिरांना भेट देऊन आपल्यासाठी माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन येत आहे. तर चला तर मग मित्रांनो, आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूयात. मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला मंदिराकडे जाण्यासाठी या डोंगरावरती पाऊल वाटा पाहण्यास मिळत आहेत. मित्रांनो, या ठिकाणी अतिशय मोठे खडक वगैरे असे घसरडी जागा अशा पद्धतीने या ठिकाणी त्या मंदिरापर्यंत जाण्यासाठीचा मार्ग आहे. मित्रांनो, आपण पाहू शकता की मी ज्या ठिकाणी चालत आहे या ठिकाणी देखील पाऊल वाटच आपल्याला पाहण्यास मिळत आहे. मित्रांनो, जराशे अंतर चालून वरती आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी खडकाळ वाट पाहण्यास मिळते. मित्रांनो, या मंदिरापर्यंत जाण्यासाठी कोणत्याही पद्धतीच्या पायऱ्या वगैरे बनवण्यात आलेले नाहीयेत. मित्रांनो, या ठिकाणी हे मंदिर आपल्याला टेकडीवरती पाहण्यास मिळते. त्याबरोबरच मित्रांनो, आपण जसं जसं वर येतोय तसं आपल्याला वरून खालचा नजारा किंवा दृश्य अतिशय छान दिसत आहे. त्याबरोबरच मित्रांनो, आपल्या बाजूला पाहिल्यानंतर देखील अतिशय हिरवळ असल्यामुळे मन प्रसन्न होत आहे आणि या गडावर चढताना आपल्याला अजिबात सुद्धा दम लागत नाही. मित्रांनो, मी देखील या गडावर न थांबता 50% वर आलेलो आहे. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अशाच पद्धतीने वरती जाणार आहोत. त्याबरोबरच या मंदिरात प्रवेश करून त्या ठिकाणी असणारे शिवलिंग पाहणार आहोत आणि या मंदिराचे वरून दृश्य पाहणार आहोत. तर चला तर मग मित्रांनो, हे सर्व काही पाहण्यासाठी सज्ज व्हा. मित्रांनो, आता आपण चढत चढत बऱ्याच वर आलेलो आहोत. मित्रांनो, आपल्याला देखील प्रश्न पडला असेल की महादेवाची मंदिरं अशा उंच टेकड्यांवर किंवा खोल दऱ्यांमध्ये का नसतात? तर मित्रांनो, या प्रश्नाचे निस्तरीकरण मी आपल्याला करून देत आहे. मित्रांनो, माझ्या मते उंच टेकडीवर किंवा खोल दऱ्यांमध्ये आपण जर एकांतात शांतपणे बसलो तर आपल्याला एकाग्र होऊन मस्त म्हणजे चांगल्या पद्धतीने ध्यान करता येते किंवा तपश्चर्या करता येते. यामुळेच महादेवाची मंदिरे कदाचित उंच टेकडीवर किंवा खोल दऱ्यांमध्ये असावीत असा माझा अंदाज आहे. मित्रांनो, या टेकडीवर चढत असताना आपल्याला निसर्गरम्य वातावरण पाहण्यास मिळतंय मित्रांनो. त्याबरोबरच या टेकडीवर आपल्याला काही प्राणी देखील पाहण्यास मिळत आहेत, ते देखील या ठिकाणी निसर्गाचा आनंद घेत आहेत. मित्रांनो, आता आपण बऱ्यापैकी वर चढत आलेलो आहे, तर आपण आता न थांबता ही पूर्ण टेकडी चढणार आहोत. मित्रांनो, मी हा डोंगर किंवा टेकडी चढत असताना आपल्याला माझ्यासोबत एक बारका मुलगा जोराने पळताना दिसत आहे. हा माझा लहान भाऊ श्रीकांत आहे. मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला अतिशय लहान आणि दगडाळ पाऊलवाट पाहण्यास मिळत आहे. तरीही तो माझ्यासोबत त्या पाऊलवाटेतनं अतिशय चपळाईने जोरात पळत आहे. आपण व्हिडिओच्या माध्यमातून त्याला बघू शकता. तो पहिल्यांदाच एवढ्या जोरात पळताना आपल्याला दिसतोय. तो नेहमी माझ्यासोबत व्हिडिओमध्ये असतो, कारण त्याला असे गड चढायला खूप आवडतं. मित्रांनो, आपल्याला जर असे विविध गड किंवा टेकड्या ट्रेकिंग करायला आवडत असेल तर आपल्यासाठी हरेश्वर हे अतिशय उत्तम ट्रेकिंगसाठीचे म्हणजे जे टेकडी किंवा डोंगर आहे हे ठरणार आहे. कारण की मित्रांनो, आपण जर या टेकडीवर सकाळ सकाळ आला तर आपल्याला ट्रेकिंग करण्यास कंटाळा येणार नाही. कारण की मित्रांनो, सभोवतालीचा हिरवा निसर्ग पाहत पाहत आपण जर ट्रेकिंग करत असाल तर आपल्याला अतिशय प्रसन्न असे वाटेल. आणि मित्रांनो, हा गड ट्रेकिंग करताना आपल्याला खूप आनंद देखील वाटेल. मित्रांनो, हा गड चढून खाली उतरताना आपल्या शरीराचा खूप व्यायाम होणार आहे, कारण की या ठिकाणी आपल्याला दगडी पाऊलवाट पाहण्यास मिळते. मित्रांनो, ही चढणे देखील खूप कठीण आहे, यामुळे आपल्याला या ठिकाणी ट्रेकिंग केल्यावर खूप जास्त व्यायाम होणार आहे. मित्रांनो, तर आपल्याला जर कोणते गड ट्रेकिंग करायचा विचार असेल तर आपल्यासाठी हा हरेश्वर हा अतिशय उत्तम ट्रेकिंगसाठीचा गड आहे. मित्रांनो, ही जी हरेश्वरची टेकडी आहे किंवा डोंगर आहे हा मित्रांनो आपला म्हणजे जी समुद्रसपाटी असती त्या समुद्रसपाटीपासून साधारणतः 930 मीटर उंच आहे. मित्रांनो, त्याबरोबरच आपण या टेकडीवरून चढून वरती गेल्यानंतर आपल्याला जे शिवमंदिर पाहण्यास मिळणार आहे मित्रांनो, ते शिवमंदिर देखील जवळजवळ 100 वर्ष जुने आहे. मित्रांनो, अशा या पुरातन मंदिराचे दर्शन आपल्याला या व्हिडिओमध्ये करायचे आहे, यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
मित्रांनो, पुरंदर तालुका ही संतांची पुण्यभूमी. त्याबरोबरच मित्रांनो, हे पुरंदर तालुक्याला ऐतिहासिक स्थळ म्हणून देखील वारसा लाभलेला आहे. मित्रांनो, या पुरंदर तालुक्यामध्ये स्वतः पांडव वास्तव्य करून गेले आहेत. मित्रांनो, या पुरंदर तालुक्यामध्ये आपल्याला पांडेश्वर, चतुर्मुख, त्याबरोबरच मित्रांनो चांगावटेश्वर, संगमेश्वर यांसारखे आपल्याला अनेक पुरातन मंदिरे पाहण्यास मिळतात. मित्रांनो, त्यापैकीच एक हे हरेश्वर हे पुरातन मंदिर आहे. मित्रांनो, आपण पुढे गेल्यानंतर व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी हे पुरातन मंदिर कशा पद्धतीने स्थापन करण्यात आले हे देखील जाणून घेणार आहोत. मित्रांनो, मी मगाशी आपल्याला सांगितल्याप्रमाणे हा जो हरेश्वरचा गड आहे हा समुद्रसपाटीपासून सुमारे 930 मीटर उंचीवर आहे. मित्रांनो, या गडाच्या वरती आल्यानंतर आपल्याला भुलेश्वर, त्याबरोबरच जे पुरंदर किल्ला आहे, पुरंदर किल्ला आणि श्रीनाथ म्हस्कोबा वीर हे मंदिर देखील अस्पष्टपणे का होईना आपल्याला पाहण्यास मिळते. मित्रांनो, इतक्या उंचीवर हे हरेश्वर मंदिर आहे. मित्रांनो, याच्या वरती आल्यानंतर आपल्याला अतिशय सुंदर दृश्य देखील पाहण्यास मिळते. त्याबरोबरच मित्रांनो, या ठिकाणाहून आपल्याला पुरंदर किल्ला म्हणजेच छत्रपती संभाजी महाराजांची जन्मभूमी हे ठिकाण देखील आपल्याला या ठिकाणाहून स्पष्टपणे पाहावयास मिळते. मित्रांनो, यावर्षी मे महिन्यातच जास्त प्रमाणावर पाऊस झाल्यामुळे आपल्याला सर्वत्र तळे, धरणे, नद्या तुडुंब भरून वाहताना दिसतात. त्याबरोबरच सर्व जलाशयांचा साठा देखील जास्त प्रमाणात भरलेला पाहण्यास मिळतो. त्याबरोबरच मित्रांनो, आपण जर अशा कोणत्या डोंगरावर चढत असाल तर आपल्याला सर्वत्र हिरवळच पाहण्यास मिळते. मित्रांनो, ही हिरवळ पाहताना आपल्याला वाटते की जणू काय निसर्गाने हिरवागार शालूच नेसलाय. तर मित्रांनो, आता आपण जवळजवळ 90% गड चढून वरती आलेलो आहोत. मित्रांनो, या ठिकाणी मी आणि माझा लहान भाऊ जवळजवळ 95% गड चढून वरती आलेलो आहोत. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की मी न थांबता थेट गडाच्या वरतीपर्यंत चालत आलेलो आहे. मित्रांनो, आपण या गडावर चढताना काळजी घ्या. मला व्हिडिओ बनवायचा होता म्हणून मी इथं व्हिडिओ करता करता पडलो मित्रांनो. मग आपण जरा या गडावर चढताना काळजी घ्या. या ठिकाणी स्लिप देखील होता आणि दगडात अडकून तुम्ही माझ्यागत पडू शकता, आपल्या पायाला इजा होऊ शकते मित्रांनो.
मित्रांनो, या ठिकाणी आपण संपूर्ण गड चढून वरती आलेलो आहोत. मित्रांनो, आपण आता मंदिराच्या मागील बाजूस आहोत. आपल्याला या ठिकाणी जे वृक्ष पाहण्यास मिळत आहे हे वटवृक्ष आहे. मित्रांनो, मंदिराच्या एक्झॅक्ट बॅक साईडला आपल्याला हे वटवृक्ष पाहण्यास मिळत आहे. मित्रांनो, असे देखील मानले जाते हे मंदिर पांडवकालीन आहे. मित्रांनो, त्याबरोबरच आपण जर या मंदिराला पाहायला गेलो तर या मंदिराचे जे बांधकाम आहे हे अतिशय हेमाडपंथी बांधकामामध्ये मोडते. त्याबरोबरच मित्रांनो, सध्या या मंदिराचे नूतनीकरणाचे काम केल्यामुळे या मंदिराची रंगरंगोटी अतिशय सुंदर आहे. मित्रांनो, गडाच्या वरून आपण हे काही निसर्गाचे दृश्य टिपले आहे. त्याबरोबरच मित्रांनो, मंदिराच्या फ्रंट साईडला आपल्याला या ठिकाणी पाय धुण्यासाठी व्यवस्था पाहण्यास मिळते. मित्रांनो, या ठिकाणी हातपाय धुण्यासाठी पाण्याची व्यवस्था उपलब्ध करून देण्यात आली आहे. पूर्वी या ठिकाणी या व्यवस्था उपलब्ध नव्हत्या मित्रांनो. त्याबरोबरच या ठिकाणी लाईटची व्यवस्था देखील उपलब्ध करण्यात आली आहे. या ठिकाणी आपण पायऱ्या चढून वर आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी प्रशस्त असा मंदिराच्या समोर एक सभामंडप पाहण्यास मिळतो. मित्रांनो, मंदिराच्या सभामंडपाच्या या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला अतिशय थंडावा, त्याबरोबरच अतिशय जास्त प्रमाणात या ठिकाणी मित्रांनो आपल्याला शांतता पाहण्यास मिळते. या ठिकाणी जास्त करून भक्त नाही आहेत मित्रांनो. आपण पाहू शकता हे मंदिर देखील अतिशय छोटं आहे, परंतु मित्रांनो मंदिर जरी छोटं असलं तरी या ठिकाणी आल्यावर आपल्याला अतिशय प्रसन्नता वाटत आहे. मित्रांनो, या ठिकाणी घंटी वाजवून जरा पुढं आल्यानंतर आपल्याला नंदी महाराजांची एक अतिशय सुंदर अशी मूर्ती पाहण्यास मिळत आहे. मित्रांनो, कोणत्याही महादेवाच्या मंदिरात गेल्यानंतर आपल्याला प्रथम दर्शन नंदी देवताचे होते. मित्रांनो, नंदी महाराजांचे दर्शन घेतल्याशिवाय महादेवाचे मंदिर घेता येत दर्शन घेता येत नाही, हे नेहमी लक्षात ठेवा. मित्रांनो, कोणत्याही शिवमंदिरात गेल्यानंतर आपल्याला सुरुवातीला नंदी महाराजांचे दर्शन घ्यावे लागते, त्यानंतरच आपल्याला महादेवाचे दर्शन घेता येते. मित्रांनो, आता आपण या ठिकाणच्या देखील घंटी वाजवून मुख्य जो मंदिराचा गाभारा आहे या मंदिराच्या आत प्रवेश केला आहे. मित्रांनो, गाभाऱ्याच्या आत आल्यानंतर आपल्याला असे सुंदर आणि प्रसन्न असे शिवलिंग पाहण्यास मिळत आहे. मित्रांनो, या ठिकाणी हे शिवलिंग लहान आहे, परंतु मित्रांनो या ठिकाणची पूजा अर्चा अतिशय सुंदर पद्धतीने केली आहे. मित्रांनो, मी या ठिकाणी आल्यानंतर मला खूप छान वाटले. मित्रांनो, या ठिकाणी मी महादेवाच्या शिवलिंगावर नतमस्तक होऊन मनोभावे दर्शन घेतले आहे.
यानंतर मित्रांनो, आपण माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून या मंदिरातले जे दृश्य टिपले आहे हे दृश्याच्या द्वारा या शिवलिंगाचे दर्शन घेऊ शकता. मित्रांनो, बाजूला असणाऱ्या भस्म घेऊन मी महादेवाच्या शिवलिंगावरती भस्म लावायला लागलो, कारण की मित्रांनो भस्म हा महादेवाला अतिशय प्रिय असतो. मित्रांनो, माझ्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण या ऐतिहासिक मंदिरातील शिवलिंगाचे दर्शन घेऊ शकता. मित्रांनो, 100 वर्षापूर्वी या ठिकाणी तीर्थक्षेत्र काशी या ठिकाणाहून हरेश्वर नावाचे एक महाराज आले होते. मित्रांनो, त्या महाराजांनी या ठिकाणी या शिवलिंगाची स्थापना केली आणि समोर असणाऱ्या नंदीची देखील स्थापना केली आणि यावर बेलपत्रे वाहिली. तेव्हापासून ते आतापर्यंत मित्रांनो हे मंदिर किंवा शिवलिंग हरेश्वर या नावाने प्रसिद्ध आहे. मित्रांनो, मंदिराच्या मागच्या बाजूस आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी लाल अक्षरांमध्ये हरेश्वर असे ठळक लिहिलेले दिसत आहे. मित्रांनो, या ठिकाणी हे उंचावर असल्यामुळे वारा वगैरे यामुळे हे तुटले आहे. परंतु मित्रांनो, आपण जर मंदिराच्या म्हणजे त्या नावाच्या समोरच्या बाजूस पाहिले तर आपल्याला अतिशय सुंदर असे दृश्य पाहण्यास मिळत आहे. खाली पाहायला गेलं तर खाली आपल्याला शेततळी पाहण्यास मिळत आहेत. मित्रांनो, काही तलाव पाहण्यास मिळत आहेत. हे देखील अतिशय गच्च भरलंय मित्रांनो. त्याबरोबरच आपल्याला या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांचे जन्म ठिकाण म्हणजे पुरंदर किल्ला देखील पाहायला मिळतोय. मित्रांनो, या मंदिराचे नूतनीकरणाचे काम आत्ताच झाल्यामुळे या ठिकाणी आपल्याला जे मंदिराची भिंत आहे या ठिकाणची दगड अतिशय सुंदर आणि रेखीव पद्धतीने रंगकाम केलेली पाहण्यास मिळत आहेत. त्याबरोबरच मित्रांनो, आपल्याला या ठिकाणी या मंदिराचे शिखर देखील अतिशय सुंदर पद्धतीने रंगवलेले पाहण्यास मिळत आहे. मित्रांनो, आपण देखील आपल्या वेळात वेळ काढून एके दिवशी नक्की या मंदिराला भेट द्या, कारण की मित्रांनो आपल्याला या मंदिराला भेट दिल्यानंतर ट्रेकिंगचा अनुभव येईल, त्याबरोबरच या पुरातन महादेवाच्या मंदिराचे दर्शन होईल. मित्रांनो, या मंदिराच्या समोरच्या बाजूलाच आपल्याला आणखीन एक दत्त मंदिर पाहण्यास मिळते. आपण या दत्त मंदिरात जाऊन या ठिकाणचे दत्त महाराजांचे दर्शन घेणार आहोत. चला तर मग मित्रांनो, या दत्त मंदिरात जाऊयात आणि या ठिकाणी असणाऱ्या दत्तगुरूंचे आपण दर्शन घेऊयात. मित्रांनो, या मंदिराच्या सुरुवातीलाच आपल्याला जे दत्त मंदिर पाहण्यास मिळत आहे त्याच्या समोरच आपल्याला औदुंबराचे एक वृक्ष पाहण्यास मिळत आहे. मित्रांनो, दत्तगुरूंचे दर्शन घेण्यापूर्वी आपण या औदुंबर वृक्षाचे दर्शन घेणार आहोत.
मित्रांनो, आपण या ठिकाणी औदुंबर वृक्षाचे दर्शन घेण्यास निघालो आहोत. मित्रांनो, औदुंबर वृक्षाच्या खाली आपल्याला दत्तगुरूंच्या पादुका, त्याबरोबरच एक शिवलिंग देखील पाहण्यास मिळत आहे. त्याबरोबरच मित्रांनो, त्याच्यासमोरच आपल्याला एक यज्ञकुंड देखील पाहण्यास मिळत आहे. मित्रांनो, या ठिकाणी दर पौर्णिमेला यज्ञ केला जातो. त्यानंतर मित्रांनो, आता आपण दत्त मंदिरात निघालो आहोत. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की दत्त मंदिरात प्रवेश करण्यासाठी आपल्याला या ठिकाणी आपल्या जी घराची खिडकी असती याहूनही छोटी दरवाजा पाहण्यास मिळत आहे. मित्रांनो, या दरवाजातून आता आपण आत जाणार आहोत आणि दत्त महाराजांचे दर्शन घेणार आहोत. मित्रांनो, आपण मला पाहू शकता की मी या जी खिडकी आहे यातून सरपटत सरपटत मंदिरात गेलो आहे. मित्रांनो, या ठिकाणी आपण मंदिरात येऊन या ठिकाणी असणाऱ्या दत्त गुरूंचे दर्शन घेतले आहे. मित्रांनो, आपण ज्या पद्धतीने मंदिरात आलो आहोत त्याच पद्धतीने आपल्याला मंदिराच्या बाहेर देखील जायचंय. मित्रांनो, आपल्याला देवाकडे पाय न करता देवाकडे आपले चेहरा ठेवून बाहेर पडायचंय. मित्रांनो, चला तर मग मित्रांनो, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त महाराज की जय. मित्रांनो, मंदिराच्या वरच्या बाजूस पाहिल्यानंतर आपल्याला दगडी बांधकाम पाहण्यास मिळतंय. त्याबरोबरच मित्रांनो, मंदिराच्या बाहेर आलोय आता आपण आणि सध्या पाऊस चालू आहे, तर आपल्याला वरनं बघा किती असं अस्पष्ट पाहण्यास मिळतंय खालचं. पाऊस चालू असल्यामुळे आपल्याला हे दृश्य व्यवस्थितपणे नाही दाखवता येतंय. त्याबरोबरच मित्रांनो, मंदिराच्या आपण मागच्या बाजूला आलो आहोत. त्याबरोबरच आपल्याला या ठिकाणी अतिशय हिरवेगार डोंगर पाहण्यास मिळत आहेत आणि जे दूरचे डोंगर आहेत आपल्याला लांबून पाहताना असं वाटतंय की मित्रांनो, हे डोंगर पूर्ण ढगांनी झाकून गेले आहेत की काय. त्याबरोबरच आपण जे मगाशी दृश्य पाहिले होते हे दृश्य आपण या ठिकाणाहून देखील पाहू शकतो. आपल्याला या ठिकाणाहून सासवड देखील पाहण्यास मिळत आहे मित्रांनो. आणि भुलेश्वर, पुरंदर किल्ला, त्याबरोबरच श्री क्षेत्र वीर या ठिकाणचे म्हस्कोबा मंदिर देखील पाहण्यास मिळतंय. मी मगाशी आपल्याला सांगितलं होतं. त्याबरोबरच मित्रांनो, आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ आपल्या इतर मित्रांना शेअर करा. त्याबरोबरच मित्रांनो, आपण जर आपल्या Sambhav Creation या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर झटपट सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपण या मंदिराला अवश्य भेट द्या.